नमस्कार मित्रांनो, आज 21 डिसेंबर 2024 शनिवार. आज महाराष्ट्रात सोयाबीनला काय मिळाला दर, पहा लगेचच आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून. पहिली बाजार समिती आहे गंगाखेड. आवक आलेली आहे 17 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 4000 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 4100 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 4150 रुपये. पुढील बाजार समिती वरुड. आवक आलेली आहे 109 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 3335 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 3624 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 3850 रुपये. पुढील बाजार समिती किल्ले धारूर. आवक आलेली आहे 8 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 3961 रुपये, सर्वसाधारण दर आणि जास्तीचा दरसुद्धा 3961 रुपये. पुढील बाजार समिती किनवट. आवक आलेली आहे 590 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 4892 आणि सर्वसाधारण दर आणि जास्तीचा दरसुद्धा 4892. पुढील बाजार समिती आहे मंगळूरपीर. आवक आलेली आहे 44 क्विंटलची. कमीत कमी दर आणि सर्वसाधारण दर सगळाच 4892 रुपये मिळालेला आहे. आणि सिंदखेड राजाला 245ची आवक आलेली असून 3800 कमीत कमी दर, सर्वसाधारण दर 4000, तर जास्तीचा दर 4300 रुपये मिळालेले आहे. असेच दररोजचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.